चला बाई, आता दिशा वहिनीच्या बर्थडेला आलोय. केक वगैरे कापून घेतो. सगळी दिसतील, थांबा. Happy to you. वहिनी वहिनीला भरवते आता. डेझर्टचे मालक डँग्या डँग्या. चला बाई, सॅटरडे नाईट आहे आणि पोरांचा प्लॅन झालाय परत एकदा दहिसर बोरिवलीचा तो बंगला, काय बिल्डिंग, काय नाव पण विसरलो मी.
कुशल कुशल
कुशल शांती बोलते. हॉरर बिल्डिंग जी आहे ती काढायला चाललोय आणि खूप कमेंट पण आलेले, बिविंग मध्ये जा, 9व्या फ्लोअरचे रूम काढा. तर ते आपण सगळं ट्राय करणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघू शकताय कोण कोण आहे.
नवीन प्लेअर कोण? नवीन?
बाई, नवीन नवीन कोण आहे? प्रतीक आहे, जय भोईर नवीन आहे, दीक्षित नवीन आहे. तर आम्ही बाई जुने खिलाडी आहोत. तर चला निघूया. रात्रीचे किती वाजलेत भाई? 2. रात्रीचे 2 वाजलेत. चला निघतोय बाई. आता सीन असा झालेला, आम्ही तर निघालो. हे नायकी फॅक्टरी आउटलेट आहे, पेंकरपाडा इथे आहे, काशीमिरा तिकडे आहे आणि दहिसर चेकनाका इकडे आहे. तर इथे एक चेकिंग आहे आणि इथे एक चेकिंग आहे. ओके, तर आम्ही इथून असं सर्व्हिस रोडने आलेलो आणि विचार केला इथून असं डायरेक्ट इथे येऊ, म्हणजे इथे डाई आहे, डिवायडर कट आहे आणि इकडून गाड्या येत आहेत, तुम्ही बघू शकताय. पण तिकडे पण चेकिंग चालू आहे बाई. तर आता आम्ही आलो असा असं येऊन इथे चेकिंग आहे. तर इथून बाई, इथून गाडी चढवून आम्ही इथून आतमधून डायरेक्ट दहिसर ब्रिज आहे ना तिकडे निघू. तर हे लोकांना बोलवले, आम्ही दोघं आलेलो पहिला बघायला. आता हे लोक येत आहेत. चला बाई, केतकी पाड्यामधून निघालो आता आम्ही, ब्रिजच्या खाली निघालो, दहिसर ब्रिज. आता इथून इथून असं.
तर भाई जसाच ब्रिज उतरता हे फायर ब्रिगेड आहे दहिसर कांदरपाडा.
नंबर घे यांचा, नंबर घे.
तर इकडून सरळ जाऊन लेफ्ट.
यांचा नंबर घेऊन ठेव रे बाबा.
हे ग्राउंड आहे, स्मशानभूमी, इकडून सरळ जायचं. बाय फायनली पोचलोय, पुन्हा एकदा आलो भाई, पोचलोय. बघा ही अशी काय बिल्डिंग आहे, बघितले असणार ज्यांनी फर्स्ट पार्ट बघितलाय त्यांनी बघितलं असणार.
बिल्डिंग.
चला भाई आता चाललो आम्ही.
त्यांनीच व्हिडिओ पाठवले.
बंद केलं आहे नाही आमची. हे बघा भाई आम्ही बसलोय असं, सिक्युरिटी गार्ड उठलेत. हे बघा एक आतमध्ये आणि एक इथे आहे. चला बाई परत चाललोय, सिक्युरिटी गार्ड उठलेत तर आम्हाला जाऊन नाही दिलं, तर आता आम्ही परत चाललोय घरी. मूड ऑफ झाला. चलो अंकल.
अरे कुशाल चुपचाप बस ना बाबा तू.
ते बोलतात पण काय होणार नाही. आई एक आई एक आहे तिचा आतमध्ये पण आले. काय बोलला, काय बोलला?
आम्हाला फिरून ये.
कुठे फिरून ये? यश शाना आहे खूप ना तू.
काय मला समजते.
काय समजते?
व्हिडिओ. दादा तुम्ही याला फ्रीमध्ये गाडी देणार? फ्रीमध्ये गाडी देणार?
फ्री मध्ये.
कुत्रा आम्हाला देणार फ्रीमध्ये.
कुत्रा पण पाहिजे.
हा कोणाला नाही पाहिजे? आम्हाला पाहिजे, मला पाहिजे. कोणाला काय नाही.
सगळं घेऊन जा, घरच घेऊन जा अक्का.
कुत्रा पाहिजे. नाही पाहिजे कोणाला.
तुला काय पाहिजे? तुला काय नको? तुला गाडी पण नको?
मला गाडी पाहिजे. मला पण मला फक्त कुत्रा पाहिजे. कुत्रा पाहिजे. कुत्रा काय कम नाही चावत.
काजू काजू आहेत ना तुला?
मला कुत्रा पाहिजे.
कुत्रा पाहिजे.
दादा गाडी बसला.
बसू दे.
बसू दे. आम्ही काल पण बसलेले. काल आपण बसलेले.
चला बाई, तर घरीच बिर्याणी बनवली मम्मी आणि नानीने आणि संध्याकाळी मुंडी आहेत, तर मुंडे आणलेत, मुंडे आणि पाय. हे लोक जेवायला बसलेत मस्त. टीव्ही चालू आहे, टीव्ही. बाई, हे कोरीगडला गेलेलो,
या दाखवतो तुम्हाला.
सगळे बसलेत मस्त. दुपारचे किती वाजलेत बघा. चला बाई, सगळी जेवलेत आणि दुपारचे टायमिंग बघू शकताय तुम्ही. सगळी जेवून घेतले सगळ्यांनी आणि मी आता जेवतोय.
टायमिंग सांग बघू किती वाजले.
टायमिंग किती वाजलेत?
मोबाईल मध्ये नको बघू.
मोबाईल मध्ये नाही बघत. 2 वाजायला 20 मिनिटं आहेत. अरे बाबा, हे बघ, चालूच आहे अजून कॅमेरा, कॅमेरा चालूच आहे. चला बाई, जेवलो वगैरे आणि खूप दिवस झाला चष्मा भेटत नाही. घरात व्हिडिओ वगैरे बघत होतो जुने ब्लॉग, तर चष्मा तर भेटतच नव्हता. तर आता टाइम भेटलाय तर आलोय, चष्मा बनवून घेतो. सेम आहे ना?
नाही रे.
एकला आहे का? तुझ्यावर सूट नाही आहे.
मध्ये आणलेलं माझ्या पप्पाला घेऊन जर्मरचं काच होती जर्मरची. तू बोल ना.
बाई केवढे बघितले, कन्फ्यूज झालोय, पण यो बघतो.
खपला. ते मध्ये आलेलं पप्पाची होती ना कंपनी, ते जरा काच आणले बनवलं.
मग लावून बघू.
तू बोलला एकदा काच गेली खपली, भेटणारच नाही.
<clears throat> चला भाई, फ्रेम चूज केला, काहीतरी नवीन पॅटर्न होता, दादाने दाखवला तर तो वाला घेतला. तर आता चाललोय शॉपवर. 4 वाजलेत भाई, संडे आहे, लवकर ओपन करतो आज. चला, पोरं खेळतायत एवढ्या उन्हात. भाई गरमी मजबूत चालू आहे, गरमी मजबूत आहे. एक काय चालू आहे रे? दात बघ, चायचा बेकार आहे हो. चला बाई, सगळं सामान वगैरे काढून घेतो बाहेर.
जय शोरमा, जय शोरमा.
हे बघा, आमचा शोरमा एवढा फेमस आहे, पाय तुटलाय तरी पब्लिक कस्टमर खायला येते शोरमा. खूप एके पायावर चालत आलाय. हे बघा, सगळं तामझाम घेऊन आलाय पण आलाय.
तर आता ऑक्शनला आलोय, तर इकडे लिलाव होईल, प्लेअर खेचतील. तर हे सगळे ओनर बसले टेबलवर. मोरवा प्रीमियर लीगचं ऑक्शन आहे.
26,001, 26,002, 26,003, sold to New Golden League Machi.
चला बाई, वडे बनवलेत आणि मुंडी पायचं कांजी बनवले, पण माझी इच्छाच नाही खायची. तर बघू कसं काय ते. शॉपवर होतो, आत्ताच घरी आलोय. तर चला, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोली, जय महाराष्ट्र.